मित्रांनो यांची हॉटेलची मित्रांनो यांची नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज वरवंडमध्ये. वरवंडमध्ये आल्यानंतर मी आलोय मित्रांनो आज प्युअर व्हेज हॉटेल वृंदावन हॉटेलला आलोय मित्रांनो. या ठिकाणी यांची खवा पोळी, म्हणजे आपण जी पुरणपोळी बनवतो आणि यांची पुरणपोळीमध्ये मित्रांनो हे खवा टाकून पुरणपोळी बनवतात, अशा पद्धती यांची अ, खवा पुरणपोळी ही आहे. आणि यांची अजून एक डिश पनीर पसंदा आणि व्हेज मंचुरियन. मित्रांनो, भरपूर प्रमाणात यांचं या दोन डिश जातात, बाकीच्या तर व्हेज आहेच क्वालिटीच्या. या डिश आपण आता ट्राय करणार आहे मित्रांनो आतमध्ये जाऊन. चला तर पाहूया कशी बनती मंचुरियन, किती क्वांटिटीमध्ये आहे. तर चला आतमध्ये जाऊया, मग तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे आहेत हॉटेलचे ओनर. नमस्कार सर.
नमस्ते.
आपल्या शेठ हॉटेलला किती वर्ष झाली?
नऊ वर्ष झाले आपल्या हॉटेलला.
मित्रांनो, हॉटेलला नऊ वर्ष झालेत मित्रांनो. आणि सर, आपल्या हॉटेलचा एकदम address perfect.
Pune Solapur highway Warwand, वरवंडपासून अडीच किलोमीटर पुढे आणि पाटसच्या टोल नाक्यापासून सोलापूरला जाताना अडीच किलोमीटर, दोन्ही गावांच्या एकदम सेंटरला हॉटेल आहे, प्युअर वृंदावन व्हेज.
हे पा वा, दोन गावांच्या मध्ये का? हा, मग मित्रांनो, इथं पाटस टोल नाका आहे पुढं. बरं, आपल्या बऱ्याच सबस्क्रायबरला माहिती आहे, पाटस टोल नाक्यापासून अडीच किलोमीटर अ, सोला पुण्याच्या दिशेने जात आहे आणि वरवंड गावापासून एक एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती मित्रांनो, दोन्हीच्या मध्ये हे वृंदावन प्युअर व्हेज हॉटेल आहे.
हा,
आपल्या हॉटेलच्या स्पेशल स्पेशल डिश कोणत्या कोणत्या आहेत?
व्हेज कोफ्ता आहे, पनीर कोफ्ता आहे, व्हेज हंडी आहे,
अजून आपल्या स्पेशल स्पेशल डिश कोणत्या कोणत्या आहेत जे आपल्या हॉटेलला जास्त प्रमाणात जाते, अशी डिश कोणती आपल्या व्हिडिओद्वारे सबस्क्रायबरला सांगा.
पनीर पनीर पसंत आहे, व्हेज कोफ्ता आहे, परत व्हेज दिवाणी हंडी आहे,
पनीर पसंत, व्हेज देवानी आणली. मित्रांनो, अशा बऱ्याच मेन कोर्स मध्ये पण बऱ्याच डिशेस आहेत आणि आपल्याकडे स्टार्टर सर्वात जास्त प्रमाणात जातो असा स्टार्टर कोणता आहे आपल्याकडे?
व्हेज मंचुरियन ड्राय आहे, परत पहाडी कबाब आहे, परत पनीर टिक्का आहे, व्हेज बंजारा आहे. बरंच.
मित्रांनो, यांच्याकडे बऱ्याच स्टार्टरच्या पण बऱ्याच व्हरायटीज आहेत. या पण एकदा इथं आल्यानंतर एकदा ट्राय करा. आता आपण आतमध्ये गेल्यानंतर ना ज्या मेन मेन यांच्या डिश आहेत त्या घेऊयात आणि ट्राय करून तुम्हाला सांगतो कशा आहेत. तर मित्रांनो, हा आहे सोलापूर पुणे हायवे. सोलापूरवरून पुण्याच्या दिशेने जाताना पान पाटस टोलनाक्याच्या अडीच किलोमीटर अं, पुढे पुण्याच्या दिशेने जाताना आहे वृंदावन प्युअर व्हेज. मित्रांनो, हॉटेलला झालेलं तुम्ही गर्दी पाहू शकता. वृंदावन व्हेज या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी छोटंसं आपलं असं यांचं गार्डन पण आहे.
या ठिकाणी मित्रांनो नॉर्मल यांचं सेक्शन आहे आणि या ठिकाणी हे फॅमिली सेक्शन आहे यांचं. फॅमिली हॉल सेपरेट आहे आणि याच्याकडे कूलर वगैरे मित्रांनो, मस्त थंडगार हवेमध्ये तुम्ही जेवण करू शकता. श्री स्वामी समर्थ. यांच्याकडे यांचे स्वतःचे बिसलरीचा मित्रांनो ब्रँड आहे वृंदावन व्हेज. पाहू शकता भरपूर अशा प्रमाणात यांची बिसलरी लागते. या हॉटेलची अजून एक स्पेशल डिश म्हणजे मित्रांनो व्हेज मंचुरियन ड्राय. पाहू शकता या ठिकाणी रेडी झाली आहेत, हाफ डन आहेत. या ठिकाणी अजून तयारी चालू आहे. एवढ्या भरपूर प्रमाणात मित्रांनो यांचं व्हेज मंचुरियन ड्राय हे जातं. मित्रांनो पाहू शकता तुम्ही मंचुरियन यांचं भरपूर असं प्रमाणात मंचुरियन जातं यांचं. काजू मसाल्याची तयारी चालू आहे मित्रांनो, हिरवी रेडी होते. भेंडी फ्राय. तर मित्रांनो यांचे पनीर मालवणी डिश रेडी झालेली आहे. हे पनीर मसाल्यामध्ये येतं आणि याचा हंडी व्हेज मंचुरियन ड्राय हे तयार होत आहे आता. मित्रांनो मटकी मसाला रेडी होत आहे. मटकी मसाला असा हंडीमध्ये येतो या ठिकाणी. पनीर पसंदा डिश बनवण्यासाठी जे पनीरमध्ये बनवलं जातं ते पनीर आधी क्रश केलेलं आहे पूर्णपणे. त्याच्यामध्ये हळद आली आहे, खवा आला आहे, कस्तुरी मेथी, हळद असे स्टफिंग बनवलं जातं आधी. पनीर पसंदा मित्रांनो आपला रेडी झालेला आहे. त्याची सजावट चालू आहे आता. मित्रांनो यांची हॉटेलची स्पेशल फेमस डिश पनीर पसंदा ही आलेली आहे. मित्रांनो हॉटेलला क्राऊड पाहू शकता तुम्ही. Pure veg hotel. तुमचं व्हेज मंचुरियन किती भरपूर क्वांटिटीत मित्रांनो तयार होतं. तर आपण आता टेस्ट करूयात. त्यांचं मंचुरियन पण खूप असं फेमस आहे, ड्राय मंचुरियन.
जबरदस्त अशी डिश आहे मित्रांनो. तर ना खाताना घ्या मित्रांनो, खूपच जबरदस्त अशी डिश आहे पनीर पसंदा. स्पायसीपणा कमी आहे मित्रांनो या डिशमध्ये. पनीर वगैरे क्रश करून आले आतमध्ये. जबरदस्त अशी डिश आहे, आहेच क्वालिटीची जबरदस्त मित्रांनो. त्याचप्रमाणे यांचं व्हेज मंचुरियन तुम्ही पाहिलं, भरपूर अशा क्वांटिटीत मित्रांनो बनवलं जातं. आणि यांची बिसलरी आहे, ही स्वतःच्या ब्रँडची आहे मित्रांनो, स्वतःच्या हॉटेलची, स्वतःचा ब्रँड मित्रांनो यांनी तयार केलेला आहे. अशी यांची बिसलरी आहे. पनीर पसंदा खूपच जबरदस्त अशी डिश आहे. इथं आल्यानंतर मित्रांनो ही डिश एकदा ट्राय करा. स्टफिंग याच्या आतमध्ये, पनीरचं स्टफिंग याच्या आतमध्ये. चला तर मित्रांनो, मग जिरा राईस सोबत आता पनीर पसंदा हे ट्राय करतो मी. मित्रांनो तुम्ही वृंदावन व्हेजला आल्यानंतर मित्रांनो पनीर पसंदा हे डिश एकदा ट्राय करा. आणि यांचं व्हेज मंचुरियन हे पण डिश ट्राय करायला मित्रांनो विसरू नका. हे पण असं भरपूर क्वांटिटीत मित्रांनो बनवलं तुम्ही पाहिलंच आतमध्ये किचनमध्ये. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन डिशचे नवनवीन हॉटेलचे व्हिडिओ मिळून मित्रांनो मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो बाय बाय. वृंदावन व्हेज मित्रांनो यांच्याकडे एक अशी जबरदस्त अशी आवर्जून आस्वाद घ्या या पोळीचा. वृंदावनची खवा पोळी गावरान तुपामधील आपली पुरणपोळी असते मित्रांनो, या यांची पुरणपोळी खव्यामध्ये बनवली जाते. व्हेज मंचुरियन ड्राय पाहू शकता एकशे सत्तर रुपयाला आहे. व्हेज मंचुरियन गिरवी एकशे ऐंशी. तर मित्रांनो यांची पनीर मालवणी डिश रेडी झालेली आहे. हे पनीर मसाल्यामध्ये येतं आणि याच्या हंडी.